एक दणका आणि केडियाचा माफीनामा. मराठी द्रष्ट्या केडियाची अखेर माफी. केडियाला अखेर चूक समजली.
Appreciative of Raj Thackeray ji, I am hopeful he will realize that जब अपने ही अपनों का दम घुटा देते हैं तो गलतियां चारों तरफ होने लगती है. मेरी गलती को मैं स्वीकारता हूं, क्षमा की याचना करता हूं.
मराठी भाषेविरोधात गरळ ओकणाऱ्या सुशील केडियाला अखेर अशा शब्दात माफीनामा मागायला लागलाय. मराठी भाषेचा विजयी मेळावा सुरू व्हायच्या आधीच खळ्ळ खट्याक झालं. मराठी भाषेवरून थेट राज ठाकरेंना आव्हान देत मराठी भाषेविरोधात गरळ ओकणाऱ्या व्यापारी सुशील केडियाचं ऑफिस मनसैनिकांनी फोडलं आणि केडियाला आपली चूक समजली.
If you look at my past tweeting, the way I have been appreciative of Raj Thackeray ji, I am hopeful he will realize that जब अपने ही अपनों का दम घुटा देते हैं तो गलतियां चारों तरफ होने लगती है. मेरी गलती को मैं स्वीकारता हूं, क्षमा की याचना करता हूं और आशा करता हूं जिनके बस में है कि इस वातावरण को अच्छा करें और सभी के हृदय में साहस आए कि हम मराठी को ज्यादा सरलता के साथ अपना सकेंगे.
दरम्यान अपेक्षेप्रमाणेच मराठीच्या विजयी मेळाव्यात राज ठाकरेंनी मराठीला विरोध करणाऱ्यांचा चांगला समाचार घेतला आणि मराठीला विरोध करणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढलाच पाहिजे असा आदेश दिला.
विनाकारण उठसूट काय मारामारी करायची गरज नाही आणि मारायचीही गरज नाही. पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही.
केडियानं जरी मानसिक तणावातून ट्विट केल्याचं सांगितलं असलं तरी असा मस्तवालपणा नेमका येतो कुठून? महाराष्ट्रात राहून मराठीलाच विरोध करायचा, मोर्चे काढायचे म्हणजे मराठी माणसाच्या सहनशक्तीचा अंत पाहण्यासारखं आहे. पण यापुढे आपल्याच घरात मराठीचे होणारे हाल आता मराठी माणूस कदापि सहन करणार नाही, कारण मराठी माणसानं आता मराठीसाठी वज्रमूठ आवळली आहे, जी मराठी द्वेष्ट्यांना वेळीच त्यांची जागा दाखवून देईल. Bureau report, Saam TV news.